जेव्हा तुझ्या शरीरात शिरलेल्या मांत्रिकाचा शेवटचा अंशही तुझं शरीर सोडून कायमचा निघून जाईल, कदाचित तेव्हाच तुला तुझा संपूर्ण केलेला तो आधीचा प्रवास आठवेल. आकाशात जोरात वीज कडाडली. जंगलात बाजूलाच कुठेतरी वीज कोसळली असावी. पावसालाही अचानक सुरुवात झाली होती, पण ती अशी तशी नव्हती. पाऊस ढगफुटीसारखा मुसळधार कोसळत होता. भर दिवसाही अंधारून आलं होतं. समोर गोलाकार आकारात ठेवलेले ते जादुई दगड, त्यांचा उजेडही आता हळूहळू कमी होऊन काही क्षणातच पूर्णपणे नाहीसा होऊन गेला होता. जणू त्यांच्यातील आतील आग या मुसळधार पावसाच्या पाण्याने विझून गेली असावी, किंवा असंही असू शकतं त्या जादुई दगडांचा एकदा वापर करण्यात आला होता म्हणून त्यांतील शक्ती आता नाहीशी झाली होती. ते जादुई दगड आता केवळ सामान्य दगडच बनून राहिले होते की त्यांची शक्ती पुन्हा येणार होती हे मात्र काळच ठरवणार होता. तिथे त्या दगडांची जरी आता चमक पूर्णपणे गेली असली तरी एक गोष्ट मात्र अजूनही त्याच्या संपूर्ण शक्तीने चमकत होती. ती होती गुरुजींची दैवी काठी. त्याच उजेडात मला माझ्या समोर पडलेली ती मुलगी दिसली. तिच्या शरीरातून निघालेलं रक्त पावसाच्या पाण्यात मिसळून जात होतं. मी सरपटतच तिच्या जवळ गेलो. तिचं डोकं मी माझ्या मांडीवर ठेवलं. तिची शुद्ध हरपली होती, पण ती अजूनही तग धरून होती. तिने माझ्यासाठी त्या बलाढ्य सुकेशनीशी दोन हात केले होते. मला वाचवण्यासाठी पिस्तुलीतून निघालेली गोळी तिने स्वतःच्या छातडावर घेतली होती. आता वेळ होती तिच्यासाठी मला काहीतरी करायची. तिला गोळी लागलेल्या भागातून रक्ताची धार निघत होती. गोळी अजूनही तिच्या शरीरातच होती. मला आधी तिच्या शरीरातून निघणारं रक्त थांबवायचं होतं. मी माझं अंगावरचं शर्ट काढून त्याला लांबलचक पीळ मारून मी ते तिच्या जखमेभोवती घट्ट बांधलं. तिथे बघणाऱ्यांना कदाचित हे थोडं फिल्मीही वाटलं असेल, पण माझं आतून रडणारं मन मात्र या सगळ्याचा मुळीच विचार करत नव्हतं. मला कसंही करून तिला वाचवायचंच होतं. गुरुजी, गुरुजी काहीतरी करा. गाठोड्यावाले बाबा, तुम्ही तरी हिच्यावर काहीतरी उपचार करा. हिच्या शरीरातून गोळी काढा.
मी समजू शकतो तुझी अवस्था, पण आम्ही कोणी वैद्य नाही हे तू देखील समजून घे.
पण मग आता करायचं काय? मी हिला असं माझ्या समोर मरू देऊ शकत नाही.
मी ज्या रस्त्याने आलो होतो मला तिथे एक झोपडी दिसली होती. तुम्ही हिला तिथेच घेऊन जा. तिथे काहीतरी उपाय नक्कीच मिळेल. पण हो, जे देवाच्या मर्जीत असतं, जे विधिलिखित असतं ते कोणीही बदलू शकत नाही.
गाठोड्यावाले बाबा तुमच्या सोबत येतील.
आणि तुम्ही तुम्ही नाही येणार आमच्यासोबत?
नाही, मी आता या जंगलातीलच एका गुहेत थांबणार आहे.
गुहेत? पण का? सुकेशनी तर मरण पावली आहे, मांत्रिक निघून गेला आहे, आता तर सगळं काही ठीक झालं आहे ना? मग की अजून कोणतं नवीन संकट येणार आहे?
का, कशासाठी याची उत्तरे सध्या तरी माझ्याकडे नाहीत, पण मला काहीतरी विचित्र जाणवतंय, काहीतरी भयंकर होणार असं वाटतंय, असं जे आधी कधीच घडलं नव्हतं. पण या सगळ्या झाल्या पुढच्या गोष्टी. तुम्ही आधी स्वतःला सावरा. तुम्ही एवढ्या मोठ्या संकटातून पुन्हा एकदा सुखरूप बाहेर पडला आहात. आणि हो, त्या पोरीचा मात्र जीव वाचवा. निघा आता.
असं म्हणत गुरुजी स्वतः तिथून चालत राहिले. मी माझ्या पायांवर उभा राहिलो. ज्या क्षणी मी माझ्या पायांवर उभा राहिलो त्या क्षणी मला माझ्या शरीरातील थकवा, सहन केलेला मार याची जाणीव होऊ लागली. पण मी स्वतःला सावरलं आणि त्या मुलीला वर उचललं. नयन आणि गाठोड्यावाले बाबा दोघांनाही बरंच लागलं होतं. विशाल आणि नयनने त्या मुलीला उचलण्यासाठी हात लावला, पण मला माझा राग आवरता आला नाही. तू नाही, तू हिला अजिबात स्पर्श करायचा नाही, असं म्हणत मी नयनला बाजूला केलं. त्या मुलीच्या या अवस्थेला नयन तर जबाबदार होता. तिच्यावर नयनने गोळी झाडली होती हे मी कसं विसरू शकणार होतो. नयन काहीही न बोलता लांब झाला. गाठोड्यावाले बाबा आमच्याकडे फक्त पाहत होते. आजवर आमच्यातील मैत्रीमुळे, विश्वासामुळेच प्रत्येक प्रवासातून आम्ही स्वतःला वाचवू शकलो होतो. पण आज त्याच मैत्रीला कुठेतरी तडा जाताना त्यांना दिसत होता. तिथे गुरुजी सातही दगड आपल्या हातात घेऊन जंगलात एकटेच पुढे चालत निघाले. त्यांनी मांत्रिकाला शेवटचं ज्या दिशेने जाताना पाहिलं होतं ते त्याच दिशेला पाहत पावसात तसेच भिजत राहिले. त्यांनी आजवरच्या सर्व प्रवासात त्यांचे एक एक करून सर्व शिष्य गमावले होते. आता ते पूर्णपणे एकटे पडले होते. संकटाने त्यांना त्यांच्या शिष्यांच्या मृत्यूवर रडण्याची आजवर एकही संधी दिली नव्हती. एकावर एक येणारी संकटे त्यांची पाठ सोडत नव्हते. पण आज काही काळासाठी का होईना ते मनसोक्त रडत होते. तिथे त्यांना असं रडताना पाहणारही कोणीच नव्हतं. पण तरीही त्या म्हाताऱ्या माणसाचं पौलादी हृदय रडतंय, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहतायत हे लपवण्यासाठी कदाचित पाऊस धोधो कोसळत असावा. मांत्रिका, मांत्रिका! हा आवाज, ही हाक, मला कोण आवाज देतय? मांत्रिका, माझी हाक ऐक, माझ्या जवळ ये.
मांत्रिक त्या आवाजाच्या शोधात एका क्षणात ओस पडलेल्या एका गावात येऊन पोहोचला. ती हाक याच गावातून येत होती. हे मांत्रिकाचं गाव होतं, त्याने स्वतः उभारलेलं. समाजाने नाकारलेल्या, लाथाडलेल्या, वेळोवेळी अपमानित करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलेल्या त्याच्यासारख्याच शोषित लोकांना त्याने एकत्र करून त्याने हे त्यांचं एक गाव वसवलं होतं. त्याने तेथील लोकांना स्वतःच्या रक्षणासाठी भयानक तामसी काळ्या जादू शिकवून सामान्य माणसांपेक्षा कितीतरी पट बलशाली केलं होतं. पण इथली अवस्था फारच भयानक झाली होती. काही घरे आगीत पूर्णपणे जळून राख झाली होती, काही घरे ढासळून गेली होती. त्याहीपेक्षा भयानक त्या गावातील लोकांची आगीत अर्धवट जळालेली प्रेत रस्त्यावर आडवी पडलेली होती. मांत्रिकाला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. मांत्रिका, मांत्रिका! तो आवाज, ती हाक मांत्रिकाला अजूनही ऐकू येत होती. मांत्रिक क्षणात त्या आवाजाच्या दिशेने गेला. तिथे पोहोचताच तिथलं भयंकर दृश्य पाहून मांत्रिकासारख्या दगडाचं मन असलेल्या सैतानाच्या भावनांनाही बाण फुटला. तिथे अजूनही काही घरं आगीत धगधगत होती. ठिकठिकाणी आगीत जळालेल्या माणसांचे शव पडले होते. त्यांच्या मांसाचा जळालेला दर्प तिथल्या वातावरणात पसरला होता. मांत्रिक त्या जखमी माणसाकडे गेला. मांत्रिकाला तिथे आलेलं पाहून तो माणूस ढसाढसा रडू लागला. मांत्रिका, वाचव, वाचव हे तुझं विश्व, तुझी माणसं, तुझं गाव. माझे शेवटचे श्वास तुझ्याच येण्याची वाट पाहत होते. त्या दुष्ट शक्तीने सगळ्याचीच राख रांगोळी करून टाकली आहे बघ. गावातील कोणाला कोणालाही नाही सोडलं त्याने.
पण हे सगळं केलं कोणी? कोणाची इतकी हिंमत ज्याने मांत्रिकाचं संपूर्ण गावच बेचिराख केलं?
मांत्रिका, तो एक राक्षस होता. तो एकटा आला होता इथे आणि त्याने एका क्षणात सगळ्याची राख करून टाकली.
एकटा? हे कसं शक्य आहे? तुम्ही सगळी मिळून त्याला मारू शकला नाहीत?
हो, तो एकटा होता. अशी शक्ती या गावाने याआधी कधीच पाहिली नव्हती. त्याच्यापासून सुटका मिळवण्यासाठी आम्ही गावाभोवती जादुई रिंगण बनवणार होतो. यासाठी काही पशुबळी देण्याची तयारीही केली होती आणि त्या बदल्यात त्याने संपूर्ण गावच पेटवून टाकलं.
काय? हे नक्कीच त्या गुरुजीचं काम असणार. म्हणूनच तो इतके दिवस कुठे गायब झाला होता. हा त्यानेच पाठविलेला एखादा दुष्ट सैतान होता. गुरुजी, तू माझ्या साम्राज्यावर असा वार करायला नको होता. गेली तीन वर्षे इच्छा नसूनही तुमची केलेली मदत याचं तुम्ही मला हे फळ द्यावं. तुम्हा पापी माणसांना या मांत्रिकाचं बदललेलं हे साधं सरळ रूप कधीच पटणार नाही. तुम्हाला माझी खरी ताकद काय आहे ही दाखवावीच लागणार. तयार रहा, तुमचा अंत जवळ आला आहे.
मी येतो आहे तुमचा विध्वंस करायला. तुमचा असा नाश करेन की तुमचा मृत्यू पाहून साक्षात यमही थरथर कापेल. पण मी यावेळी माझ्या फक्त काळ्या अमानवी शक्ती घेऊन तुमच्या समोर येणार नाही. यावेळी मी माझ्यासोबत केवळ भूत पिशाच आणणार नाही. मी मांत्रिक आहे. यावेळी मी तामसी क्षुद्र देवतांनाही प्रसन्न करणार. मी साधना करणार आणि इतका शक्तिशाली बनणार की तुमच्या त्या राक्षसालाही धुळीत मिळवणार. आणि मग बघू मला कोण थांबवू शकतं ते. गुरुजी आणि मांत्रिक दोघेही अमाप शक्ती प्राप्त केलेले, पण आज एकाच वेळी त्यांच्या शिष्य आणि त्यांच्या गावातील मृत माणसांसाठी रडत होते. फरक इतकाच होता की गुरुजींच्या डोळ्यांत त्यांच्या शिष्यांसाठीचे अश्रू होते, पण मांत्रिक त्याच्या डोळ्यांत त्याच्या माणसांच्या मृत्यूची आग होती. इतकं सगळं गमावल्यावर गुरुजींना आता शांतता हवी होती, पण मांत्रिक त्याला बदला हवा होता. त्या बदल्यापायी त्याची कोणत्याही थराला जायची तयारी होती.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.